नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोद आवक आली आहे 210 क्विंटल, जास्तीत दर 6000 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जळगाव जामोद असलगाव आवक आली आहे 210 क्विंटल, जास्तीत दर 6400 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती पैठण आवक आली आहे 3 क्विंटल, जास्तीत दर 6371 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली 11 क्विंटल, जास्तीत दर 6150 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली 1725 क्विंटल, जास्तीत दर 6630 रुपये. पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार आवक आली आहे 52 क्विंटल, जास्तीत दर 6610 रुपये. तसेच पुढील बाजार समिती.